तर चला काय, 2:30 वाजले. अचानक प्लॅन ठरला गणेश घाटला जायचं, म्हणून चालले आता पवन ना मी चाललो. चला काय, जस्ट आलो दिव्यामध्ये. आता सेटअप उतरून घ्या आणि त्या साईडला हल्दीचा स्टेज आहे. तर चला, पहिले सेटअप उतरायचा. काहीच कशात तुम्ही आहे सर्व माहीत असेल. तर आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचा स्वागत आहे. जस्ट 9 वाजलेत, चाललोय कॉलेजला, फॉर्म भरायचा आहे म्हणून चाललोय. आणि आज लेट चाललोय कारण आज झाले लेट. नाही तेजस पण आताच निघले जस्ट. काल पण नव्हतो गेलो, काल ना तेजस गेलता बड्डेला म्हणून तो नाही आला, म्हणून मी पण नाही गेलो. तर आता चाललो 9 वाजता. तर चला, राज आणि रुद्र कवाच गेलेत आणि आपल्याला आज फॉर्म पण भरायचा, तर पैसे पण घेतलेत. तर चला, आता तो येईल तेव्हा निघू. चला. काय जस्ट आले तेजस, फुल सेफ्टीमध्ये आले का? केसांची वाट लागते बाबा, जाता जाता अख्खी केसा पूर्ण कडक होतात. याने तर माझा टोपी वगैरे सर्व घातले. तर चला, आता जाऊ कॉलेजला. तर चला काही जस्ट आलोय कॉलेजमध्ये. तर लेक्चर चालू आहे आता, असाइनमेंट चालू होतं त्या द्यायच्यात म्हणून असाइनमेंट दिले आणि आता माझा पण रोल नंबर येईल. तर चला काही जस्ट सुटले कॉलेज. आता आम्ही चालले SP गार्डनला. पाठीमागं रुद्रच आहे. तर चला, आता जाऊ, टाइमपास करू मस्त पैकी. तर चला काही जस्ट आलो SP गार्डनला. कंटाळा आले बाबा इथे. आता जरा अक्षर बसता आणि मग जातात. तर चला काही ओमेगल केले भाईने तुला काही शोधून देत आता बघ. यान दिसत नाही रे यार, ब्राईटनेस वाढव.
ब्राइटनेस पूरा.
भाई बोल ना यार कुछ तो.
ये देख, इधर भी आईफोन.
थांब थांब थांब, यांचं दाखव काय.
ये देख, 16 प्रो मैक्स.
<laughs> आवाज या, हा, आता
ये देख, ये देख.
ये कहाँ पे रहते हो?
ये देख, बुलेट की चाबी.
ए बस, काही बी नका दाखवू. ब्राईटनेस नाही करा अजून.
वरती कर आता.
रुद्राला भेटली का जिओ ओमेगल?
8 किलोमीटर.
नहीं यार, तेरे को <laughs> तेरे को वायरल कर रहा हूँ अभी.
सब्सक्राइब करना भाई. भाई, सब्सक्राइब करना, चैनल है हमारा.
तर चला काही जस्ट आलोय घरी. आता मस्त फ्रेश वगैरे होता आणि मन येणार वाटतं त्याची आयडी काय काय कसली तरी खोलाची. तर चला काय 2:30 वाजले. अचानक प्लॅन ठरला गणेश घाटला जायचं म्हणून चालले. आता पवनला मी चाललो. चला कपडे वगैरे घातले, कॉलेजवरून कसं चालतो, झोपलेलो, चाय वगैरे पिला आणि आता पवन सोबत चाललोय गणेश घाटला. तर चला जाऊ. तर चला काय जस्ट आलो गणेश घाटला. कसला भारी व्ह्यू आहे. त्या साईडला खाडी आहे आणि तिथं बोट पण आहे. मस्त व्ह्यू आहे. आता मस्त आहे तिथं रील्स काढता. पवन भाई आपला गाडी घेऊन आहे. तर चला रील्स काढू आणि मग थोड्या वेळानंतर जाऊ. तर चला गाईज रील्स काढून झालेले. रील्स काढायला नव्हतं आलो, आता टाइमपास आलतो, म्हणजे टाइम स्पेंड करायला इथे जरा बरं वाटतं. चपलीवर मी इथे आलतो. तर चला आता जाऊ काहीतरी लागले तर करू. कोणचाच ज्यूस करू जाऊ आता ज्यूस प्यायला. चला गाईज जस्ट आलोय ज्यूस प्यायला. मॉजिटो वगैरे पिता आता. चला गाईज 5 वाजलेत आणि आपल्याला भेटले ऑर्डर इथं दिव्याला हल्दीची. आता आलोय गोलीला. 2 बेस 2 टोप भरायचं. तर चला पहिले भरून घेऊ. आता जाऊ मस्त पैकी लावायचं आपल्याला. चला चला गाईज जस्ट आलो दिव्यामध्ये. आता सेटअप उतरून घ्या आणि त्या साईडला हल्दीचा स्टेज आहे. तर चला पहिले सेटअप उतरायचा.